नमस्कार, मी आत्ता साऊथ साऊथ goa मध्ये जे मंगेशी किंवा जे mangesh temple आहे तिथे आहे. माझ्या बॅक साईडला जे दिसतंय तुम्हाला ते mangesh temple आहे. ठीक आहे, आज आपण काय बघूया तर मंगेश टेम्पलची हिस्ट्री काय आहे. आता ही हिस्ट्री मी विकिपीडियामधून बघितलेली आहे. या व्यतिरिक्त जर कोणाला बाकीची हिस्ट्री माहिती असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की बघ सांगू शकता. तर मंगेश मंगेश भगवान हे म्हणजे शिवभगवानांचं रूप आहे. ठीक आहे, बॅक साईडला तुम्हाला जे दिसतंय ते, तर मंगेश हे शिवभगवानांचं रूप आहे. आणि त्याच्या मागची कथा अशी आहे की एकदा शिवभगवान काय करतात, शिवभगवान हे माता पार्वती, त्यांच्या पत्नी ज्या आहेत माता पार्वती, यांना घाबरवण्यासाठी वाघाचं रूप घेतात. ठीक आहे, वाघाचं रूप घेतात आणि मग वाघाला बघून पार्वती माता घाबरतात आणि घाबरल्यावर पार्वती माता काय म्हणतात, त्राही माम गिरीशा त्राही माम. आता त्राही माम म्हणजे काय, तर माझं रक्षण करा. आणि गिरीशा म्हणजे काय, तर गिरीशा म्हणजे की पर्वतांचे राजा किंवा लॉर्ड लॉर्ड ऑफ माउंटन. ठीक आहे, तर मग असं ते म्हणतात आणि ते मग हे शब्द ऐकल्यावर ते त्यांच्या मूळ रूपात येतात. ठीक आहे, ते त्यांच्या मूळ रूपात येतात. इथपर्यंत ही कथा झाली. आणि त्याच्यानंतर तर माम गिरीशा, माम गिरीशा हा जो शब्द आहे, हा माम गिरीशा याचा नंतर छोटं व्हर्जन तयार होत गेलं. मग त्या व्हर्जनचं नाव काय झालं, ते छोटं नाव आलं त्याचं होतं मंग मंगेरीशा किंवा मंगेश. हां, आणि त्याच्यावरून मग हे नाव mangesh temple म्हणून हे ओळख ओळखलं जाऊ लागलं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने साऊथ goa मध्ये हे जे टेम्पल आहे कोणतं, तर mangesh temple जे शिवभगवानांचं आहे. तर या पद्धतीने याची हिस्ट्री आहे. धन्यवाद.